या धोरणामध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली काही बदल होत गेले, परंतु मग त्यानंतर कोणतंही नवीन शैक्षणिक धोरण आलं नाही आणि मग भविष्य काळामध्ये येणाऱ्या आव्हानांना पेलण्यासाठी आणि तसंच कुशल असे नागरिक बनवण्यासाठी, कारण का संधीचं सोनं करणं हे फार महत्त्वाचं होतं आणि त्याच्यासाठी म्हणून डॉक्टर कस्तुरी रंगन जे इस्रोचे शास्त्रज्ञ आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली काही तज्ज्ञ मंडळी आणि शिक्षक यांच्या सगळ्या मंडळींनी मिळून हे जे नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे अंमलात आणलेलं आहे आणि त्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता दिलेली आहे. आता मग या सर्वांगीण विकास करण्यासाठी हे जे धोरण आखलं गेलं त्याच्यामध्ये केंद्रस्थानी होता तो म्हणजे विद्यार्थी आणि पारंपरिक शिक्षण पद्धतीला या ठिकाणी कुठेतरी बदल करून केवळ बौद्धिक विकास न करता सर्वांगीण विकास कसा साधता येईल यासाठी म्हणून हे नवीन शैक्षणिक धोरण आलं. मग या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये नवे काय, तर या नवीन शैक्षणिक धोरणाचे काही स्तंभ आहेत ती ज्याच्यामध्ये या ठिकाणी माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण, त्यानंतर समता, गुणवत्ता आणि एकात्मीकरण या सगळ्याचा अंतर्भाव केलेला आहे. या सगळ्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचे जे घटक आहेत ते घटकसुद्धा असे आहेत की तंत्र आणि विज्ञान याचा या ठिकाणी अभ्यास होणं फार गरजेचं आहे आणि तसंच विद्यार्थ्यांना या ठिकाणी संपूर्ण स-, सगळ्या समावेशक असं धोरण जे आहे ते आखणं खूप गरजेचं होतं आणि ही गरज निर्माण झाल्यानंतर हे नवीन शैक्षणिक धोरण आलं. मग या शैक्षणिक धोरणामध्ये बदल काय, तर सगळ्यात पहिला बदल म्हणजे दहा अधिक दोनचा जो आराखडा होता तो आराखडा पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार असा झाला. मग आपल्याला असं वाटेल पाच म्हणजे पाचवीपर्यंतचं का, तर नाही. पूर्व प्राथमिकची तीन वर्ष आणि पहिली दुसरी हा पहिला टप्पा झाला, तिसरी ते पाचवी हा दुसरा टप्पा झाला आणि सहावी ते आठवी हा तिसरा टप्पा झाला आणि नववी ते बारावी हा चौथा टप्पा झाला. आता या ठिकाणी नववी दहावी माध्यमिक विभागामध्ये यायचं आणि पूर्वी अकरावी बारावी हे उच्च माध्यमिकमध्ये येत होतं, परंतु नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मात्र माध्यमिक विभागामध्येच नववी ते बारावी असं ठेवलेलं आहे. सहा वर्षाचं मूल झाल्यानंतर त्याला या ठिकाणी पहिलीमध्ये ॲडमिशन मिळणार आहे. हे कशासाठी, तर हा हँड I coordination म्हणजेच काय, तर दृष्टी आणि हात याचं या ठिकाणी समन्वय साधता आला पाहिजे, त्या मुलामध्ये ती ताकद आली पाहिजे आणि म्हणून या धोरणामध्ये तो एक बदल केला गेलेला आहे. अंगणवाड्या या प्राथमिकला जोडल्या गेल्या कारणाने सर्वसमावेशकता निर्माण झालेली आहे. ही सामाजिक दरी कमी करणं आणि गळतीचं प्रमाण थांबवणं हाच तर मोठा हेतू आहे याच्यामधला.
आणि म्हणून नवीन शैक्षणिक धोरण जे आलेलं आहे त्या धोरणामध्ये या पद्धतीने सगळी आखणी करण्यात आलेली आहे. पुढे या ठिकाणी असं त्यांनी सांगितलेलं आहे की तिसरीपर्यंत जेव्हा विद्यार्थी येईल तेव्हा त्याचं संख्याज्ञान आणि भाषाज्ञान त्याला चांगलं असलं पाहिजे, त्याला लिहिता वाचता तिथे आलं पाहिजे. त्याला या ठिकाणी शालेय जीवनामध्ये तीन भाषांचं ज्ञान प्राप्त करायचं आहे, तर कॉलेज जीवनामध्ये त्याला दोन भाषांचं या ठिकाणी ज्ञान प्राप्त करायचं आहे. अतिशय सुटसुटीत असा आराखडा या ठिकाणी बांधला गेलेला आहे. विद्यार्थी केंद्रित असल्या कारणाने विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्या मातृभाषेतून शिक्षण घेण्याची मुभा देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे विद्यार्थी या शिक्षणाचा आनंद घेऊ शकणार आहे. सर्वसमावेशकता, अनुभवाधिष्ठित आणि तंत्रविज्ञानाचा वापर, विद्यार्थ्यांना या ठिकाणी संकल्पना स्पष्ट झाल्या पाहिजे, त्यांना समस्या निर्माण झाली पाहिजे आणि त्या समस्यांचं निराकरण त्यांना करता आलं पाहिजे. आता पूर्वीची जी पारंपरिक जी घोकंपट्टीची पद्धत होती, ज्याच्यामध्ये ब-, फक्त बौद्धिक विकास साधला जात होता, तो आता तसा होणार राहणार नाहीये. तर त्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या ठिकाणी एक बदल करण्यात आलेला आहे आणि तो बदल म्हणजे काय, तर नवीन शैक्षणिक धोरणामध्ये या ठिकाणी अभ्यासक्रमाबरोबर क्रेडिट याचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि म्हणून ए बी सी म्हणजे काय, तर academic bank of credit हे विद्यापीठाकडे असणार आहे प्रत्येक विद्यापी-, विद्यार्थ्याचं आणि त्या विद्यार्थ्याच्या त्या विषयानुरूप क्रेडिट ठरवण्यात आलेले आहे. मग याचा विचार करताना आपण जर बारावी नंतर वाणिज्य, कला आणि सायन्स या शाखांचा जर विचार केला तर तीन वर्षाचं जे ग्रॅज्युएशन होतं ते तीन वर्षाची ती पदवी आता चार वर्षात करता येणार आहे. हा एक नवीन बदल झालेला आहे. मग कसा, तर पहिल्या वर्षी दोन सेमिस्टर त्यांना द्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये कमीत कमी म्हणजे किमान त्याला चाळीस क्रेडिट आणि कमाल चव्वेचाळीस क्रेडिट मिळाले तर त्या विद्यार्थ्याला अंडर ग्रॅज्युएटचं सर्टिफिकेट मिळणार आहे. तर दुसऱ्या वर्षी चार सेमिस्टर होणार आहे, पहिल्या वर्षीचे दोन आणि दुसऱ्या वर्षीचे दोन, असे चार सेमिस्टर त्याला पूर्ण करायचे आहेत. तिथे त्याला ऐंशी या ठिकाणी किमान क्रेडिट, मिनिमम एटी आणि मॅक्झिमम त्या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी क्रेडिट त्याने जर मिळवले तर त्याला डिप्लोमाचं सर्टिफिकेट मिळणार आहे. तिसऱ्या वर्षी त्याला या ठिकाणी एकशे वीस क्रेडिट आणि एकशे बत्तीस त्या ठिकाणी एकशे वीस ते एकशे बत्तीस क्रेडिट त्याने जर मिळवले तर त्या ठिकाणी त्याला बॅचलरची पदवी मिळणार आहे. पण एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या विषयामध्ये गती असेल आणि त्याला स्पेशलायझेशन करायचं असेल तर त्या चौथ्या वर्षातही स्पेशलायझेशन तो करणार आहे आणि तिथे त्याला आठ सेमिस्टरचे मिळून एकशे साठ मिनिमम आणि एकशे शहात्तर मॅक्झिमम क्रेडिट त्याला गोळा करायचे. मग आता या ठिकाणी अशा पद्धतीने ही जी लवचिकता आलेली आहे ही खरोखरच स्तुत्य आहे.
कारण का विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करत असताना एखाद्या सायन्सच्या विद्यार्थ्याला एखाद्या नाट्यशास्त्रामध्ये गती असेल किंवा त्याला संगीताचा अभ्यास करायचा असेल तर तो या ठिकाणी मेजर आणि मायनर हे दोन दोन भाग केलेले आहेत. आणि म्हणून मेजरचा तो अभ्यास करत असताना मायनरचा सुद्धा तो अभ्यास करणार आहे आणि हे सगळे क्रेडिट तो आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहे. जितके जास्त क्रेडिट तो जमा करणार तितकं त्याला त्या ठिकाणी जास्त स्कोप असणार आहे. त्यानंतर मल्टिपल टाइम्स एंट्री आणि मल्टिपल टाइम्स एक्झिट हा पर्याय एक नव्याने आलेला आहे. म्हणजे काय, तर या ठिकाणी ग्रॅज्युएशन करताना त्याने जर या ठिकाणी पहिलं वर्ष केलं आणि त्याला काही कारणास्तव असं वाटलं की इथे आपल्याला आता काय करावं लागणार आहे, दोन वर्ष मला इकडे काहीतरी पैसे कमवावे लागणार आहे, नोकरी करायची आहे, तर तो त्या ठिकाणी एक्झिट होऊन दोन वर्ष नोकरी करून परत कोणत्याही युनिव्हर्सिटीमध्ये तो प्रवेश घेऊ शकणार आहे. हा खूप छान बदल आहे आणि सगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये एकात्मिकता आलेली आहे. म्हणजे कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून केंद्राची असू दे, राज्याची असू दे, या विषयाचा अभ्यासक्रम तो पूर्ण करणार आहे. जो आधी सहा वर्षाचा होता तो आता बदल होऊन मुदत त्याची सात वर्ष करण्यात आलेली आहे. त्यानंतर मातृभाषेतून शिक्षण मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांचं आता पुढे जाऊन कदाचित मेडिकल सायन्स याचा सुद्धा या ठिकाणी भाषांतर करून मातृभाषेतून तो विद्यार्थी शिक्षण घेणार आहे आणि अतिशय आनंददायी सहज स मिळण्यासारखं असं शिक्षण या ठिकाणी प्राप्त करणं गरजेचं आहे. म्हणूनच आर टी कक्षा सहा ते चौदा वयोगट हा जो होता तो बदल करून आता हा आर टी कक्षा तीन ते अठरा वयोगटापर्यंत गेलेला आहे. म्हणजे अठरा वयोगटापर्यंत सक्तीचं आणि मोफत शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिल्या कारणाने गळतीचं प्रमाण नक्कीच थांबणार आहे. आणि सगळ्यात मोठा हा हेतू त्यांचा हाच आहे. दोन हजार तीस ते पस्तीस पर्यंत प्रत्येक नागरिक, मग तो प्रौढ असू दे, तरुण असू दे, हा साक्षर झाला पाहिजे पूर्णतः. रोबोटिक्स आणि खगोलशास्त्र यासारखे विषय सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे, त्याचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. नववीपासून विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य देण्यात आलं आहे की त्याच्या आवडीच्या विषयामध्ये तो त्या ठिकाणी मार्गक्रमण करू शकणार आहे, म्हणजे ते विषय तो अभ्यासू शकणार आहे. आणि त्याच्यामुळे हे जे नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे याच्यामध्ये बदल हे अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्याच याच्यासाठी नाही तर शिक्षकांसाठी सुद्धा झालेले आहे. कसे तर प्राथमिक शिक्षकांना या ठिकाणी डी एड करावं लागायचं दोन वर्षाचं, तर माध्यमिक शिक्षकांना दोन वर्षाचं बी एड करावं लागायचं. परंतु आता इंटिग्रेटेड या ठिकाणी बी एड आलेलं आहे की बारावी नंतर चार वर्षामध्ये त्या शिक्षकांनी ते इंटिग्रेटेड बी एड केलं तर प्रात्यक्षिक आणि अनुभूती म्हणजे अनुभवावर आधारित तो अनुभव त्याच्या पाठीशी असेल आणि त्याच्यामधून अतिशय कुशल असा शिक्षक या ठिकाणी मिळणार आहे. खरं तर मला असं वाटतं या सगळ्याचा आमूलाग्र बदल करून आणण्याचा शि सरकारने खूप मोठा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये आपल्याला आणखीन एक मुद्दा अभ्यासावा लागेल, तो म्हणजे फंडिंग. या जवळजवळ या शिक्षणावरती सरकारने हाही विचार केला पाहिजे की तीन जी डी पीच्या तीन टक्क्यावरनं सहा टक्क्यावरती हा खर्च जाणार आहे. परंतु स्तुत्य असा उपक्रम आहे, याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अतिशय उत्तम आहे आणि विद्यार्थ्यांनी हे क्रेडिट्स गोळा केल्यानंतर तो खरोखरच सक्षम असा विद्यार्थी तयार होणार आहे. त्याच्यात ती लवचिकता त्या धोरणामध्ये आलेली असल्याकारणाने अतिशय मोठ्या ताकदीने हे धोरण उभं राहणार आहे आणि नक्कीच आपण त्याच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे आणि सरकारने हा जो आमूलाग्र बदल केलेला आहे याचं नक्कीच आपण स्वागत केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणूनच ज्ञानगंगा घरोघरी आपल्याला नेली पाहिजे, ही या पद्धतीनेच नेली पाहिजे. म्हणून ज्ञानदिवा लावा घरोघरी. धन्यवाद.